शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणते देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
रवी मास्टर कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
रवी मास्टर कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. मुख्यमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. अजित पवार दोन उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय.
सोनपेठ शिर्शी बुद्रुक येथे शेतकरी व दिव्यांग बांधवांच्या मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन. सोनपेठ तालुक्यातील शिर्शी बुद्रुक येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन सकाळी 11 ते 12 या वेळेस सोनपेठ परभणी महामार्गावरील गोदावरी पुलावर करण्यात आले. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, पेरणी ते कापणीपर्यंतचा खर्च MREGS अंतर्गत घेणे तसेच दिव्यांग बांधव व विधवा महिलांना 6000 रुपये मानधन मिळावे अशा प्रमुख मागण्या आंदोलकांनी मांडल्या. कृषी मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आंदोलकांनी रस्त्यावरच पत्त्यांचा डाव मांडून लक्ष वेधले. या आंदोलनाला विविध सामाजिक संघटनांनीही पाठिंबा दिला होता. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण आणि पोलीस उपनिरीक्षक अजय किरकन यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलकांनी रस्त्यावर ठिय्या मांडल्यानंतर नायब तहसीलदार देवेंद्रसिंह चंदेल यांनी आंदोलकांच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारून त्या शासन स्तरावर तातडीने पाठवण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख अशोक मस्से, शिवाजीराव कदम, विश्वांभर गोरवे, गणेशराव जोगदंड, माऊली जोगदंड, सुदर्शन कदम, अरुण मुंडे, दयानंद यादव, जगन्नाथ जोगदंड आणि अनेक शेतकरी दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. आशिष मुंडे, जनता न्यूज 24 तास, सोनपेठ.
आज रस्त्यावर उतरलेला आहे, ते एक आपण प्रहारचे पदाधिकारी, काय मागण्या आहेत तुमच्या?
मोझरी येथे चालू केलेल्या अन्नत्याग आंदोलनापासून बच्चू भाऊ यांचे आटोकाट प्रयत्न चालू आहेत. त्यांच्या मागण्यानुसार मच्छीमार, मेंढपाळ, दिव्यांग, निराधार यांच्या मागण्यांना जवळपास मंजुरी मिळालेली आहे. दिव्यांगाची 6000 मागणी असताना शासनानं फक्त 2500 रुपये मंजूर केले. 1500वरून 2500 नेले म्हणजे दिव्यांगाचं भागणार नाही, त्यांनाही 6000 व्हायला पाहिजे. व शेतकऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न याकडं सरकार कानाडोळा करत आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी 7-12 कोरा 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 हे आश्वासन दिलं आणि त्यांचेच उपमुख्यमंत्री यांना याची आठवण नाही. ती आठवण करून देण्यासाठी बच्चू भाऊच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. जर या ठिकाणी हे कर्जमाफी नाही केली तर 2 ऑक्टोबरला मंत्रालयात घुसून आम्ही या ठिकाणी प्रहार करणार आहोत.
आज महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन जे काही होत आहे ते चक्काजाम आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजामचा कॉल असल्यामुळं आज सोनपेठ तालुक्याचं जे काही आंदोलन आहे ते शिर्शी तालुका सोनपेठ जिल्हा परभणी शिर्शी पुलावर या ठिकाणी आंदोलन झालेला आहे. तर ह्या आंदोलनामध्ये काही शेतकऱ्याच्या मागण्या आहेत की भारत अमेरिका जो करार झालेला आहे तो रद्द करावा, शेतकऱ्याच्या शेतीमालाला MSP प्रमाणे भाव मिळावा, शेतकऱ्याची कर्जमुक्ती व्हावी आणि शेतकऱ्यांचे जे काही विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नासाठी या ठिकाणी आजचा हा रस्ता रोको आंदोलनाचा भाग होता.
कृषी मंत्र्याची महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चा चालू आहे. पत्ते रस्त्यावर खेळले जात आहेत. कृषी मंत्र्यांचा पत्ते खेळून विरोध केला जातो. विरोधी पक्ष नेत्यांनी हा आवाज उठवला होता, परंतु विविध संघटनेने आज आणि शेतकऱ्यांनी यावर आवाज उठवलेला आहे.
आज सोनपेठ तालुक्यातील शिर्शी पुलावर <clears throat> शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाचं मुख्य मागण्या म्हणजे संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमुक्ती, ManikraoKokate जे महाराष्ट्राचे कृषिमंत्री आहेत यांचा राजीनामा तात्काळ घ्यावा, ही पण मागणी एक प्रमुख मागणी होती. <clears throat> ज्या कृषिमंत्र्यांनी सभागृहामध्ये OnlineRummy खेळली आणि जणू काय महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्याचे प्रश्न आता संपलेले आहेत, सुटलेले आहेत आणि कृषिमंत्री एकदम निवांत झालेले आहेत आणि निवांतपणामध्येच ते रम्मी खेळू लागले की काय असं आम्हा शेतकऱ्यांना वाटत होतं. त्याचा निषेध आज आम्ही इथं चक्काजाम आंदोलनामध्ये पत्ते खेळून त्याचा निषेध केलेला आहे.
कृषी मंत्री राजीनामा देण्याचं कारणच नाही असं उल्लेख त्यांनी बाईटच्या माध्यमातून केलेला आहे. राजीनामा मी का द्यावा यावर बी सध्या महाराष्ट्रात चर्चा आहे.
कृषी मंत्र्याचे मागचे जर वक्तव्य काढले तर हे सगळे शेतकऱ्याच्या भावना दुखवण्याचं वक्तव्य आहे आणि त्या वक्तव्याचा वेळोवेळी शेतकरी संघटनांनी, शेतकऱ्याच्या विविध संघटनांनी त्याचा निषेध केलेला आहे. एवढं निषेध करूनही जर कृषिमंत्रीचं नाक कापून भोक आहे असं जर म्हणत असतील तर ही एक लाजिरवाणी गोष्ट आहे.
राजीनामा नाही दिल्यावर काय भूमिका असेल सर्व शेतकऱ्याची?
कृषी मंत्र्यांनी जर राजीनामा नाही दिला तर यापेक्षाही उग्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये शेतकरी करतील हे मात्र खरं आहे.
काय हे सरकार नाही चांगलं. कोकाटे रमी खेळतंय, त्याच्याकडे मुख्यमंत्री बघत आहे, दोन उपमुख्यमंत्री बघत आहेत, तरी काय करीत नाहीत. तरी आम्ही शेतकरी सगळे मिळून आम्ही आंदोलन करू आणि ह्याला ह्याचा जॉब विचारू. धन्यवाद.